नमस्कार, मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari&Mom YouTube चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे. तर आज आहे श्रावण महिन्यातला दुसरा सोमवार. तर संध्याकाळच्या वेळेला मी ब्लॉग स्टार्ट केलेला आहे आणि आता कुकर झालेला आहे, पाठीमाग पाहू शकतोय तुम्ही, डाळ भाताचा कुकर लावला आहे. त्यानंतर मग मी इथं कांदा टोमॅटो चिरून घेतला आहे आणि सांडगे घेतलेत. आज मी सांडग्याची भाजी बनवणार आहे. तर भाकरी पण बनवणार आहे, ज्वारीची भाकरी बनवते मी. तर ज्वारीची भाकरी मी कशी बनवते, भाकरी बनवायची माझी पद्धत आज मी तुम्हाला दाखवणार आहे. आज काही भाजी वगैरे म्हणजे रेसिपी नाही दाखवणार सांडग्याची. जर तुम्हाला कोणाला हवे असेल तर नक्की सांगा मला कमेंट बॉक्समध्ये, तशी भाजी मी माझ्या पद्धतीने तुम्हाला नक्की करून दाखवेन. तर आता ज्वारीची भाकरी मी माझ्या पद्धतीने कशी करते थापून हे पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ बघत राहा.
सर्वात अगोदर मी आता पापड तळून घेणार आहे. पापडच बोलतात बहुतेक ह्याला, लहान मुलं खातात ते. तुम्हाला याचं नाव काय माहीत असेल तर मला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. मी तर पापडच म्हणते. हे पण मी तळून घेते कारण उपवास पण सोडायचा होता आणि काय वेगळं बनवावं म्हणून मग म्हटलं चला आपण पापड तळूया. तर परीचं हे खूप फेवरेट आहे, कधी पण शाळेतून आले की तिला द्यायला लागतं हे सगळं करून. वेगवेगळे पदार्थ सारखे मी करत असते आणि ह्याची स्वयंपाकाची सुरुवात ह्याच्यापासूनच केलेली आहे. त्यानंतर मी घेतलेले आहेत सांडगे. आज सांडग्याची भाजी बनवणार आहे. खूप दिवस झालं सांडग्याची भाजी खाल्लेली. हे सांडगे मम्मीने बनवून दिलेले आहेत. सांडग्याच्या भाजीसाठी मी कांदा टोमॅटो चिरून घेतलेला आहे. कढईमध्ये, ज्या कढईमध्ये पापड तळले त्याच कढईमध्ये मी सांडगे भाजून घेणार आहे. सांडगे एकदम असे लालसर भाजून घ्यायचे, जास्त पण काळे करायचे नाही, नाहीतर कडवट लागतात, म्हणजे चवच बदलून जाते. फक्त लालसर भाजून घ्यायचे. आता मी तसेच भाजून घेते इथे. आणि आज ब्लॉग बनवायचा नव्हता मला, पण म्हटलं चला ब्लॉग बनवूया आपण. इच्छाच नव्हती कारण थोडी तब्येत पण डाऊन होती म्हणून, आणि त्यामुळेच मी दिवसभर ब्लॉग बनवला नव्हता. तर आता संध्याकाळी स्टार्ट केलं आहे. परी पण मला म्हटली की मम्मी माझी ड्रॉइंग दाखवायची आहे आणि तू का ब्लॉग करत नाही, जेव्हा मी ड्रॉइंग करते तेव्हा तू ब्लॉगच बनवत नाही, आज ब्लॉग बनव आणि माझी ड्रॉइंग दाखव. तर म्हटलं चला ड्रॉइंग पण तिचे दाखवूया, पण ड्रॉइंग सगळ्यात शेवटी मी तुम्हाला दाखवेन. खूप छान ड्रॉइंग काढते ती आणि नक्की तुम्ही व्हिडिओ माझा शेअर करा इतरांपर्यंत, तुम्हाला ड्रॉइंग आवडली तर, कारण खूप खूप छान, म्हणजे तिचा हात कोणच धरू शकत नाही, इतकी छान ड्रॉइंग काढते ती. तर सांडगे पाहू शकताय तुम्ही, खूप छान असे मी लालसर भाजून घेतलेले आहेत. कुकर शेजारी झालेला आहे डाळ भाताचा.
कारण आज डाळ भात पण करावं म्हटलं. तर आता त्याच तेलामध्ये मी फोडणीला जिरी टाकलेली आहे आणि बाकी काहीच वापरलेलं नाही आहे. त्याच्यामध्ये मी कांदा फ्राय करून घेते. कांदा टाकलेला आहे, कांदा एकदम बारीक चॉप करून घेतला आहे आणि हा छान असा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मी आता परतून घेणार आहे. पाऊस जरा आमच्याकडे उघडलेला आहे, अधूनमधून येतो पण खूप थोडासा पाऊस येतो, जास्त काही पाऊस आता सध्या नाही आहे. बहुतेक आता पाऊस कमी झाला आहे, पाऊस आता उघडेन असं मला वाटतं आहे, म्हणजे पाऊस येणारच नाही. आणि वातावरण तर खूपच भारी, म्हणजे दिवसभर पण खूप छान वातावरण होतं आणि संध्याकाळच्या वेळेला तर छानच असतं. तर आता कांदा छानपैकी ब्राऊन झाल्यानंतर आता मी टाकते कढीपत्ता. सांडग्याच्या भाजीला कढीपत्ता तुम्ही नक्की वापरा, कढीपत्ता खरंच खूप टेस्टी लागतो. तर मी कढीपत्ता घातलेला आहे. एक वेळ कोथिंबीर नसेल ना तरी चालतं, पण कढीपत्ता वापरायचा. त्याच्यानंतर मी टोमॅटो घातलेला आहे पिकलेला एक, आणि छान असा बारीक कट करून तो वापरला आहे. तो पण छान असा सॉफ्ट पडू देते आणि सॉफ्ट पडल्यानंतर आपल्याला बाकीचे जे मसाले किंवा सांडगे जे आहेत ना ते सगळे त्यामध्ये घालायचे. आता मी सगळे पावडर मसाले त्यामध्ये घालणार आहे, जास्त काही वापरणार नाही आहे. इथं हळद पावडर वापरलेली आहे, चवीनुसार घ्यायची, तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी तुम्ही वापरू शकता. इथं मी एक चमचा घातलेले आहे. त्यानंतर घरचा जो मसाला बनवला होता मी, कांदा लसूण मसाला, खूप झणझणीत आहे. मी फक्त एकच चमचा वापरला आहे. खूप तिखट आणि टेस्ट तर एवढी भारी आहे ना, मस्त झाला आहे मसाला, तर तो वापरला आहे मी. आणि हे छानपैकी आता एकजीव करून घेते. मसाला छान असे जे पावडर मसाले असतात ना ते छानपैकी असे परतून घ्यायचे. जर तुम्हाला असं वाटत असेल ना हे एकजीव झालेलं नाही आहे, तर थोडा पाण्याचा शिंतोडा द्यायचा आणि थोडंसं झाकण ठेवायचं मीडियम गॅसवरती आणि छान असं उकडून घ्यायचं. मस्तपैकी भाज्या शिजल्या पण जातात, टोमॅटो कांदा छानपैकी असं ग्रेव्ही टाईप होतो आणि छान होते आपली ग्रेव्ही. तर आता छानपैकी पावडर मसाले परतलेत, त्यामध्ये आता सांडगे फ्राय केलेले मी टाकलेले आहेत. मी आज एकदम सांडग्याची भाजी साधी सिंपल बनवत आहे. मी दरवेळेस शेंगदाण्याचा कूट वापरते, पण ह्यावेळेस मी शेंगदाण्याचा कूट वापरणार नाही, बिना शेंगदाण्याच्या कुटाची भाजी बनवणार आहे. अशी पण भाजी फार सुंदर लागते. तर आता सांडगे पण छान असे फ्राय करून घेतले. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेले आहे अर्धा चमच. तर सांडग्यांमध्ये ऑलरेडी मीठ असतंच, त्याच्यामुळे वरून थोडंसं कमीच टाकायचं. लागलं तर आपण परत पुन्हा वरून घेतो, पण एकदा का जास्त झालं तर पुन्हा परत काय अवघड जातं सगळंच मग, त्याच्यामुळे मग मी कमीच टाकते मीठ. तर आता सांडगे शिजण्यासाठी आपल्याला पाण्याची आवश्यकता आहे. तर मी इथं एक ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि एक ग्लास पाणी मी वापरणार आहे. ही भाजी शिजायला पाणी थोडं जास्त लागतं, कारण सांडगे कडक भाजलेले असतात आपण आणि ते सॉफ्ट पडण्यासाठी पाणी थोडं जास्त लागतं. तर मी एक ग्लास पाणी वापरले. हे छान आता उकळायला ठेवते, म्हणजे भाजी छानपैकी शिजण्यासाठी ठेवणार आहे. भाजी छानपैकी मंद गॅसवरती 10 ते 15 मिनिटं मी छान भाजी तयार करून घेणार आहे. आणि आता ही दुसऱ्या गॅसवरती ट्रान्सफर करते आणि त्यानंतर मग वरण पण मला फोडणी घालायचं आहे. तर वरण फोडणी घालून झालेलं आहे माझं. तुम्ही पाहू शकता ह्याची काही रेसिपी मी दाखवली नाही, भरपूर वेळा वरण दाखवलेलं आहे आणि वरण काय सगळ्यांचं सेमच असतं. आणि त्यानंतर आज मी तुम्हाला दाखवणार आहे मी भाकरी कशी बनवते. मी ज्वारीची भाकरी, माझी ज्वारीची भाकरी बनवण्याची पद्धत तुम्हाला आज दाखवणार आहे. तर मी कशा प्रकारे भाकरी बनवते नक्की बघा. त्यासाठी मी पाणी घेतलेलं आहे पातेल्यामध्ये, कोमट पाणी आहे कारण ज्वारीचं पीठ असल्यामुळे. तवा ठेवलेला आहे तापत आणि परात घेतलेली आहे. आम्ही परात बोलतो, तुम्ही काय बोलता मला नक्की सांगा. त्याच्यामध्ये ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. ज्वारीचं पीठ एका भाकरीपुरतंच घेतलेलं आहे. मी एकदम जास्त पीठ मळून ठेवत नाही. तव्यातली भाकर भाजेपर्यंत खालची भाकर थापून झाली पाहिजे असं माझं गणित असतं. त्याच्यामुळे मी एक एकच भाकरी बनवते आणि छान होतं ते पीठ पण छान मळलं जातं आणि भाकरी पण छान होतात. जेवढं आपण ज्वारीच्या भाकरीचं पीठ छान मळू ना तेवढी भाकरी पण छान होते आणि फाटत नाही. तर आता मी पाणी घेतलेलं आहे पिठामध्ये आणि हे आता छान असं मळून घेणार आहे. माझी भाकरी मळण्याची पद्धत अशीच आहे. जर तुमचं ज्वारीचं पीठ थोडंसं जुनं असेल ना तर भाकरी नक्की चिरटणार आणि त्यावेळेस तुम्ही थोडंसं कोमट पाणी घ्या आणि त्यानंतर भाकरी मळा. खूप छान भाकरी मळली जाते आणि फाटत पण नाही. तर आता पीठ मी नवीनच दळून आणलेलं आहे, त्यामुळे पीठ पण खूप छान होतं आणि पांढरी फेक भाकरी होते. ज्वारी खूप चांगली आहे त्याच्यामुळे. तर आता मस्तपैकी पीठ मळून घेते आहे मी आणि भरपूर दिवसानंतर ज्वारी खाणार आहे, कारण बाजरीच्याच भाकरी खातो आहे आम्ही. आता पावसाळा पण आहे आणि जास्त करून थंडीच्या दिवसामध्ये किंवा पावसाळ्यामध्ये बाजरीची भाकरी खायला फारच छान लागते आणि आमच्याकडे बाजरीच्याच भाकरी असतात. पण आज ज्वारीची भाकरी बनवते, त्याच्यामुळे माझी भाकरी बनवण्याची, भाकरी थापण्याची पद्धत कशी आहे हे आज मी तुम्हाला दाखवते. मी खूप छान असं भरपूर वेळा पीठ मळून घेते आहे आणि हे असं पीठ मळताना मला माझ्या आजीची आठवण झाली. ती पण खूप छान भाकरी करायची आणि तेव्हा काठवट असायची, भरपूर जणींना माहिती पण असेल. तर काठवट मला पण घ्यायची आहे, मला पण आवड आहे काठवटची. तर बीजाच्या यात्रेमध्ये मी काठवट पण नक्की घेणार ह्या वर्षी, कारण मला ना फार आवडतं काठवटीत भाकरी करायला, ते भारी वाटतं आणि पारंपरिक काहीतरी गोष्टी आपल्या घरात असायलाच पाहिजे, त्याच्यामुळे मग मी घेणार आहे. तर खूप छान वाटतं काठवटीमध्ये भाकरी केल्यानंतर. तर आता पीठ पाहू शकताय तुम्ही, खूप छान असं मळून झालेलं आहे माझं.
आणि मळून झाल्यानंतर असा हातावरती मी गोल गोल उंडा करून तो आता थापून घेणार आहे. त्यासाठी पीठ जे परात आहे त्याच्यामध्ये थोडंसं पीठ टाकून घेणार आहे ज्वारीचं, म्हणजे भाकरी आपल्याला थापायला सोपं जाईल. काही जणी भाकरी थापून करतात, काही जणी लाटून करतात, खूप वेगवेगळ्या पद्धतीने भाकरी करतात. काही जणी भाकरीच्या पिठाचं असं पातळ आपण धिरडे किंवा बेसन पोळी कशी करतो तसं पीठ कालवून नंतर भाकरी बनवतात, पण आम्ही तसं नाही करत. माझी अशी पद्धत आहे आणि मी लहानपणापासून मम्मीला अशाच भाकऱ्या करताना बघितलेलं आहे आणि तेव्हापासून मी पण तशीच शिकलेली आहे, म्हणून मग मी अशीच भाकरी बनवते. आणि खूप लहान होती तेव्हापासून मला भाकरी बनवायला येते. आत्ताचा एक्सपिरियन्स नाही आहे, खूप वर्षाचा एक्सपिरियन्स आहे मला. त्याच्यामुळे भाकरी खूप छान बनवता येते. आणि आमच्या भाकरी मोठ्या मोठ्या असतात, छोट्या नसतात, त्याच्यामुळे दोन भाकरी केल्या तरी बास होतात. मोठ्या भाकरी केल्यामुळे दोन भाकरीमध्ये पोट भरतं. तर छोट्या छोट्या भाकरी म्हणलं ना की मग ते वेगळंच वाटतं, त्यामुळे मोठ्या मोठ्या भाकरी असतात. तर भाकरी थापून झालेली आहे माझी. तर अशी गोलसर भाकरी थापलेली आहे. आणि माझी थापण्याची पद्धत तर अशी आहे, तुमची कशी पद्धत आहे मला नक्की सांगा. तर आता मी भाकरी तव्यामध्ये टाकणार आहे. तर मी तव्यामध्ये कशी टाकते ते पण दाखवणार आहे तुम्हाला. आणि कॅमेरामॅन आमचा जरा कंटाळला होता आज, कारण परी आज कंटाळली होती, आज होमवर्क खूप होता. पण तरीसुद्धा म्हणली की मम्मी माझ्या ड्रॉइंगसाठी तू ब्लॉग कर. मग म्हटलं तुला ब्लॉग पकडावा लागेल, म्हणजे व्हिडिओ पकडावा लागेल, कॅमेरा पकडावा लागेल. तर तिने पकडला आहे कॅमेरा आणि तीच काढते, शूट करते आणि रोज तीच शूट करते. तिला आवडतं शूट करायला, व्हिडिओ बनवायला. डान्सचे व्हिडिओसुद्धा अधूनमधून मी तिचे अपलोड करत असते चॅनेलवरती, तुम्ही खूप वेळा बघितलं पण असेल. तर आता भाकरी तव्यामध्ये टाकल्यानंतर लगेच पाणी नाही लावायचं, थोडंसं तवा गरम झाल्यानंतर भाकरी टाकायची आणि नंतरच पाणी लावायचं, म्हणजे भाकरी किरवजत पण नाही आणि चिरा पण पडत नाही भाकरीला, भाकरी छान होते. आणि आता काय झाले ना, पहिलीच भाकरी आहे, तवा खूप तापला होता त्यामुळे भाजत खूप होतं. तर असं पाणी लावून घ्यायचं. जर तुम्हाला हाताला खूपच जास्त भाजत असेल तर तुम्ही कापडाचं एखादं कापड घेऊ शकता आणि कापडाने असं पाणी लावू शकता, ते पण सोपं जातं. तर आता भाकरी छानपैकी पचलेली आहे आणि ती आता मी पलटी मारणार आहे उलथण्याने. तर आम्ही उलथणं म्हणतो, काही जणी परातनं म्हणतात, काही जणी उलथानं म्हणतात, तर आम्ही उलथणं म्हणतो. आणि त्याने मी पलटी केलेला आहे आणि भाकरी छानपैकी अशी तुम्ही पाहू शकता किती छान दिसते, पांढरी शुभ्र भाकरी. आणि खरंच अशी भाकरी बघितली ना ती खावी नाही वाटत, अशी ठेवावीशी वाटते आणि मस्त दिसते. तर आता मी तव्यातली भाकरी भाजून होईपर्यंत दुसरी पण भाकरी मी आता तयार करणार आहे. तर असा स्पीड पाहिजे भाकरी करण्यासाठी, तेव्हा भाकरी पटपट पण होतात, नाहीतर तव्यातली भाकरी भाजते तर इकडं भाकरी पण तयार नाही असं होतं. आणि छानपैकी असं हे दुसरा पण गोळा मी मळून घेणार आहे. आज काय जास्त भाकरी करायच्या नव्हत्या, 2-3च भाकरी करायच्या होत्या. आणि तव्यातली भाकर पचेपर्यंत इकडं माझं चाललं होतं दुसरं. तर परीचं चाललं होतं, मम्मी माझी ड्रॉइंग दाखव लवकर, दाखव लवकर. तर म्हटलं थांब थोडंसं भाकरी होऊ दे मग दाखवते. आज स्वयंपाकामध्ये डाळ भात, भाकरी आणि सांडग्याची भाजी आणि पापड असं बनवलेलं होतं मी. कधी इतकं आयटम नाही बनवत मी, थोडेसेच असतात. कधी काही वेगळं असलं, उपवास असला तरच तेवढ्यापुरतं असतं, नाही तर जास्त वेगळं काही बनवत नाही. आणि कधी रेसिपी बनवायची असली तरच मी वेगवेगळ्या रेसिपीज बनवते. जास्त करून मी मधुराज रेसिपीला फॉलो करते आणि सरिताज किचनलासुद्धा फॉलो करते. मला फार आवडतात त्यांच्या ज्या रेसिपीज आहेत ना, खूप छान छान रेसिपीज असतात. तर आता दुसरी पण भाकरी मी थापते तुमच्याशी बोलता बोलता. आज मी पूर्ण भाकरीचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, कारण खूप जणींना म्हणजे भाकरी थापायला येतात पण आणि काही जणींना अजून येत नाही, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ असणार आहे. नक्की बघा, कारण ही माझ्या मुलीची फरमाईश होती, मम्मी कर व्हिडिओ कर व्हिडिओ, म्हणून मग मी व्हिडिओ केलेला आहे. तर दुसरी पण भाकरी थापून झालेली आहे आणि आता सांडग्याची भाजी पण दाखवते तुम्हाला. पूर्ण पाणी आटलेलं आहे आणि सांडग्याची भाजी लथपथीत अशी झालेली आहे. आणि ही आता झाकून ठेवते आणि भाकरी पचली का पाहूया आपण. भाकरी तर खूप छान अशी पचलेली आहे, तुम्ही पाहू शकताय. तर आता मी गॅसवरच भाकरी भाजते, पण एकदा मी गॅसवर भाकरी भाजत होते तर एका ताईची कमेंट आली होती मला, गॅसवरती भाकरी भाजू नका, रिस्की असतं म्हणून. मग तेव्हापासून मी तव्यावरतीच भाकरी भाजते. तर तव्यात पण खूप छान भाकरी होते आणि फुगते पण खूप छान. आता आज भाकरी खूप छान फुगलेली आहे, पुढे दिसेलच तुम्हाला. प्रत्येक भाकरी माझी अशीच होते आणि अशाच मी भाकऱ्या करते मोठ्या मोठ्या. तर अशी छानपैकी भाजून घेतलेली आहे मी भाकरी आणि थोडं उलाटण्याच्या साहाय्याने थोडा दाब दिला ना की भाकरी पूर्ण टम्म फुगली जाते. चुलीवरतीसुद्धा मला भाकरी येतात, चुलीवरसुद्धा मी भरपूर वेळा भाकरी केलेल्या आहेत, शेगडीवर केलेल्या आहेत, स्टोववर केलेल्या, सगळ्या प्रकारच्या भाकऱ्या मी बनवलेल्या आहेत. असं नाही की मला फक्त गॅसवरच येतं, मला सगळ्या प्रकारच्या भाकरी बनवायला येतात. आणि मी असं म्हणत नाही की मला भाकरीच बनवायला येत नाही, मला भाकरी बनवायला येतात. तर छान अशी भाकरी आता मी भाजून घेतलेली आहे आणि आता ती मी भाकरी काढून घेणार आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा भाकरीचा व्हिडिओ नक्की सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. आणि तुम्ही पण अशा प्रकारे भाकरी बनवता का, का वेगळी पद्धत आहे तुमची पण, नक्की सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. आमच्याकडे तर अशाच प्रकारे भाकरी बनवतात. आवडला असेल तर नक्कीच इतरांपर्यंत माझा व्हिडिओ पोहोचवा. तर जेवण करायला घेतलेलं आहे आणि छान असं ताट तयार करून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. खूप छान दिसत होतं. देवाला नैवेद्य वगैरे दाखवला आणि त्यानंतरच मी जेवायला घेतलेलं आहे.
तर ना मला बिग बॉस खूप आवडतं आणि सोचलं चला आज थोडीशी ड्रॉइंग काढूया आणि त्याच्यातलीच मी एक ड्रॉइंग काढली आहे. तर मी ती ड्रॉइंग काढलेली आहे नेक्की. हो, मी नेक्की ड्रॉइंग काढलेली आहे आणि तुम्हाला मी दाखवते. तुम्ही बघू शकता किती छान ड्रॉइंग आहे निक्कीची. आणि एका एपिसोडमध्ये दाखवलेलं तिने ना ग्रीन कलरचा ड्रेस घातलेला. त्याच्यात मी हे बघा, ग्रीन कलरचा ड्रेस पण घातला. तर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला ही ड्रॉइंग कशी आवडली.